नमस्कार धनगर बांधवांनो, यूपीच्या बांधवांनी सांगितलेली स्टोरी मी तुम्हाला मराठीमध्ये सांगत आहे, तरी ऐका. एक गाव असतं आणि त्या गावामध्ये एक आंधळा माणूस असतो आणि त्या माणसाला गावाच्या गेटच्या बाहेर जायचं असतं, पण त्याला आता तिथे सोडणार कोण, म्हणून तो बाहेर शोधत असतो. तोपर्यंत त्याला चाहूल लागते की बाहेर कोणतरी आहे. मग तो त्या माणसाला विचारतो, दादा मला गावाच्या गेटच्या बाहेर जायचं आहे, मला सोडशील का?
बाळा, मी कामात आहे, त्यामुळे तुला सोडू शकत नाही. पण तुला एक मी आयडिया देतो. तू या भिंतीला हात लावत जा. जसजसं तू जाशील तशी ही पुढे भिंत तुला गेटजवळच नेईल.
काकांनी सांगितल्याप्रमाणे तो अंधा माणूस गेटकडे निघायला लागतो. गेटपासून अगदी 5 पावलावरती आल्यानंतर त्याला सुटते खाज, म्हणून तो भिंतीचा हात काढतो आणि अंगाला खाजवतो. पण अंगाला खाजवत असताना तो जरा फिरतो, त्याला समजत नाही. नंतर दिशाभूल त्याची होते की आता आपल्याला जायचं आहे कुठे, त्याला भिंत सापडत नाही. पुन्हा तो 5 वर्ष त्याच गावामध्ये फिरत असतोय. सांगायचं तात्पर्य असं की जो गेट आहे ना, तो गेट आहे धनगर उमेदवाराचा आणि जो आंधळा माणूस आहे तो आंधळा माणूस आहे धनगर बांधव. धनगर बांधव 5 वर्ष धनगर आरक्षणासाठी, मेंढपाळ होणाऱ्या हल्ल्यासाठी न्याय मागत असतोय, पण न्याय देण्यासाठी धनगर बांधवांचा एकही निवडून आलेला उमेदवार विधानसभेत जात नाही. 2 कोटी धनगर समाज, त्याचे दोन्ही आमदार, 2 सुद्धा आमदार विधानसभेत नसतात. त्यामुळे मित्रांनो, ह्यावेळी आपल्याला कसलीही खाज येऊ, पण मत देताना 20 तारखेला मात्र धनगर उमेदवारांनाच मतदान करा. भले तुम्हाला पुढारी सांगतील की बाबा तुमचा उमेदवार निवडून येणार नाही, पण मित्रांनो जरी उमेदवार निवडून येणार नसेल तरी एखाद्या उमेदवाराला पाडण्यासाठी तरी कारणीभूत ठरेल व आपल्या धनगर समाजाच्या नेतृत्वांची दुसरी फळी तयार होईल. त्यामुळे मित्रांनो, 20 नोव्हेंबरला आपल्या उमेदवाराला मतदान करायला विसरू नका, ही खूप कळकळीची विनंती आहे.